मित्रांनो, हे आमच्या कोतुळचे मित्र आहेत बरं का, मनीष भाऊ. ते कायम गडकोट किल्ले त्यांच्या अनेक ठिकाणी नाही का हे असतात, काय म्हणतात त्याला,
गडभेटी.
हां गडभेटी वगैरे असतात. तर आपण त्यांच्या संग बोलूया थोडं. तर मनीष भाऊ, मला एक सांगा, तुम्ही कुठं कुठं आजपर्यंत कुठपर्यंत कोणत्या कोणत्या किल्ल्यावर जाऊन आले?
आता कोणत्या कोणत्या म्हणल्यानंतर ते खूप मोठी लिस्ट आहे.
हां,
तरी आत्तापर्यंत पावणे दोनशे झालेत आता, बस आकडा एवढाच.
अभिनंदन मनीष भाऊ. बा मित्रांनो, हे मनीष भाऊ पावणे दोनशे किल्ल्यांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. हां, पावणे दोनशे म्हणजे not a joke. त्यांच्याबरोबर आलेले हवा हे पहा, हे आमचे मित्र आहेत धनंजय गाडेकर सर.
दोनशे तेहतीस
तर पहा, हे पण एक व्यंगचित्रकार, उत्कृष्ट असे व्यंगचित्रकार आहेत बरं का.
दोनशे तेहतीस.
तर ते या ठिकाणी आणखी त्या ठिकाणी हे आले आमचे अशोक भाऊ बरं का, हे पण शिक्षक आहेत. या ठिकाणी ते धारेराव महाराजांच्या दर्शनासाठी आले. ते काय ट्रेकिंगला जात कायम, त्यांच्या सुट्टीचा दिवस ते खर्च करत असतात. तर त्यांची भेट झाली, आनंद वाटला. यशवंतराव गाडेकर सर म्हणजे यांचे वडील आणि ते मला शिक्षक होते. तर योगायोगानं ते आज आमच्या कोतुळात राहिले आणि त्यांची पण या ठिकाणी भेट झाली. बघा, आपण त्यांच्या संग बोलूया. सर, मला एक सांगा, तुम्ही तुमचं खूप नाव व्यंग चित्रकार म्हणून, तुम्हाला हे कुणी शिकवलं, कसं तुम्हाला ही कला आत्मसात झाली?
हम्म, हम्म. नाही नाही नाही, ती नॅचरल आहे.
नॅचरली.
हां, म्हणजे लहानपणापासून चित्र काढायची सवय होतीच. ती फक्त चित्राचं विचित्र केलं आणि व्यंगचित्रकार झालो, बस, बाकी काय.
हा, पहा, सरांनी सांगितलं चित्राचं विचित्र करणं म्हणजे व्यंगचित्र. वा वा सर, धन्यवाद.
थांब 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 थांब, लगेच अजून नाही. सातवाहन ट्रेकर्स नावाचा आमचा कोतुळचा ट्रेकिंग ग्रुप आणि
हा, सातवाहन ग्रुप आहे आणि आम्ही सगळे बरोबर असतो. तर आत्तापर्यंत आमचे दोनशे तेहतीस झालेले किल्ले.
अरे बापरे.
हा, आणि अजून सव्वाशे किल्ले राहिलेले आहेत. तर यावर्षी पाच पन्नास घेणार आहे आम्ही आणि दोन तीन वर्षामध्ये टोटल संपवणार आहे सगळं.
पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेवढे पण किल्ले आहेत ना, तेवढे किल्ले सर करण्याची ह्या ट्रेकर्स ग्रुपची इच्छा आहे.
धन्यवाद.
तर मानस आहे त्यांचा,
सातवाहन
सातवाहन ट्रेकर्स.
सातवाहन ट्रेकर्स या यांच्या ग्रुप ग्रुपचं नाव आहे. तर मित्रांनो, यांना सगळ्यांना भेटून आनंद झाला. या ठिकाणी अशोक भाऊ आहेत, अशोक सर. सर सर तुम्ही आमच्या चॅनलसाठी काहीतरी सांगा.
काय काय
आपण तुम्ही ट्रेक ट्रेकिंग करतात, मी पण असं ज्या ठिकाणी जाईल ट्रेकिंग ब्लॉग बनवण्याचा छोटासा प्रयत्न करतो. तर तुम्ही सुद्धा ट्रेकर्स म्हणून काय सांगाल?
आम आमचा आमचा सातवाहन ट्रेकर म्हणून ग्रुप आहे आणि याच्यामध्ये वीस पंचवीस सदस्य आहोत आम्ही आणि वारंवार आमचं ट्रेकिंग सुरू असतं. आमचं डायरेक्शन दिग्दर्शन करण्याचं काम धनंजय गाडेकर आमच्या ग्रुपचे प्रमुख हे आहे, ते करत असतात आणि आमचं नियोजन ठरलेलं असतं. दर महिन्याला अं, ज्या वेळेला सुट्ट्या येतील त्यावेळेला आम्ही ट्रेकसाठी जात असतो. आत्तापर्यंत साधारण दो आता सांगितलं गाडेकर सरांनी दोनशे तेहतीस चौतीस किल्ले आमचे झालेले आहेत आणि याच्या पुढे आम्हाला काही किल्ले करायचे आहेत बरेचसे राहिलेले. तर आमचा आता अं, येत्या दिवाळीमध्ये प्लॅन सुरू होणार आहेत ट्रेकिंगचे. त्यामध्ये आम्ही अ, अ, कुठला परिसर घेणार आपण?
आपण पालघर पहिले स्टार्ट करू.
पालघर, पालघरचा परिसर घेणार आहोत. तिथे दहा किल्ले आहेत, त्या ते आम्ही तीन दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आमचं वर्षाचं शेड्यूल ठरलेलं आहे. आमचे गट आपले जे प्रमुख आहेत धनंजय गाडेकर आमच्या ग्रुपचे, ते सगळं ते नियोजन करीत असतात आणि त्यांच्यानुसार आम्ही ते किल्ल्यांचं प ट्रेकिंग करत असतो.
तर मित्रांनो, या सातवाहन ट्रेकर ग्रुप जो आहे यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिनंदन पण करूया. कारण जेवढे महाराष्ट्रात किल्ले आहेत तेवढे सर करण्याचा त्यांनी मानस ठेवलेला आहे, पण केलेला आहे. तर येत्या काही दिवसात ते पूर्णपणे सर करणार आहेत असं त्यांनी माहिती दिली. त्यांना तुम्हाला सर्वांना तुमच्या सातवाहन ट्रेकर ग्रुपला आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.